आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला श्री क्षेत्र रामटेक तेली समाज धर्मशाळा अंबाळा रामटेक, श्री संताजी स्मृती मंदिर गरोबा मैदान छापरूनगर नागपूर यांच्या वतीने जे श्री क्षेत्र रामटेक तेली समाजची धर्मशाळा सन एकोणीसशे तेहतीसला स्थापन झाली, त्यांचे यावर्षीचे एक्क्याण्णवे वर्ष आहे आणि त्यासंबंधीचे स्नेहसंमेलन, शिष्यवृत्ती वाटप, सत्कार समारंभ, वार्षिक आमसभा आणि त्रिपुरी_पौर्णिमा याचे कार्यक्रम अंबाळा रामटेक येथील धर्मशाळेचे सभागृह येथे आयोजित केले गेले. याच प्रसंगी श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या मंदिरामध्ये विधिवत वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. त्यानिमित्तानं श्री सत्यनारायण पूजा, हरिपाठ, भजन, गोपाळकाळा, ध्वजारोहण, स्नेहसंमेलन, स्वागतगीत, पाहुण्यांचा परिचय, प्रास्ताविक आणि शिष्यवृत्ती वाटप, सत्कार समारंभ व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, सहभोजन, महिला संमेलनाध्यक्षांचे मार्गदर्शन इत्यादी कार्यक्रम आयोजित केले गेले. आजचा हा कार्यक्रम स्नेहसंमेलन कार्यक्रम या प्रसंगी तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या कार्यक्रमामध्ये अनेक समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा आणि ज्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे अशा व्यक्तींचा सत्कारसुद्धा करण्यात आला. दहावी व बारावी उत्तीर्ण प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली आणि त्यांना गौरव गौरविण्यात आले. तर या प्रसंगीचे काही क्षणचित्र आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल.
हा स्नेहसंमेलन कार्यक्रमच्या उद्घाटन प्रसंगी समाजातील मान्यवर संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करताना आणि दीप प्रज्वलन करताना. त्रिपुरी पौर्णिमेच्या शुभप्रसंगी संस्थेचे एक्क्याण्णवे स्नेहसंमेलन आज दिनांक पंधरा नोव्हेंबर चो दोन हजार चोवीसला संपन्न होत आहे आणि त्या प्रसंगी समाजातील अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी त्यांना सन्मानचिन्ह देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर श्री हितेंद्र दयारामजी चांदेवार, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता सिंचन व कार्यकारी संचालक हितभाऊ संस्था नागपूर हे होते.
सर्वांचं मी इथे हार्दिक अभिनंदन करते आणि सर्वांना आता पुढल्या कार्यक्रमाकडे वळवते.
या स्नेहसंमेलनाचे ध्वजारोहण कार्यक्रम श्री आनंदराव दयारामजी चोपकर रामटेक अध्यक्ष ग्रामीण तेली समाज सभा नागपूर, महिला संमेलनाध्यक्ष सौभाग्यवती अबिता प्रशांत वाघमारे, मुख्याध्यापिका विठ्ठलराव चामट उच्च प्राथमिक शाळा पारडी नागपूर.
आजच्या कार्यक्रमाच्या सन्माननीय श्रीमती वंदनाताई कृष्णराव सातपुते या
प्रमुख अतिथी म्हणून श्रीमती वंदना कृष्णराव सातपुते, सुरेश गुणवंतराव सातपुते, सौभाग्यवती चेतना सुरेशराव सातपुते, श्री सहदेव टिकारामजी न्यायखोर सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक, जुना बगडगंज दत्तनगर नागपूर हे प्रामुख्याने उपस्थित होते. समाजातील अनेक होतकरू प्रावीण्यप्राप्त दहावी व बारावी मार्च दोन हजार चोवीस या परीक्षेमध्ये ज्यांनी गुणवत्ता प्राप्त केली अशा विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती देऊन सत्कार करण्यात आला. श्री क्षेत्र रामटेक तेली समाज धर्मशाळातर्फे दरवर्षी आयोजित करणाऱ्या कार्यक्रमाची माहिती देताना सौभाग्यवती राजश्रीताई राजीवजी उकरे,
महिलांच्या वतीने महिलांच्या उपस्थितीत आणि आम्हाला सहकार्य नेहमीच आमच्या पदाधिकारी मंडळाचं लाभत असतं आणि म्हणूनच आम्ही हे कार्य करू शकतो. दुसरं, आम्ही मातृदिन देखील आमच्या महिला मंचच्या वतीने आयोजित केला होता. हा मातृदिन मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारला दरवर्षी येत असतो आणि हा कार्यक्रम देखील आम्ही इथे घेतला होता. सोबतच नवदुर्गारूपी आम्ही नवरात्रामध्ये नव नवदुर्गारूपी या समाजातील नवीन नवीन क्षेत्रांमध्ये विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या होनहार आणि सर्वसाधारण अशा महिलांचा आम्ही सत्कार केला. जसं महिला बस कंडक्टर, महिला आरोग्य तपासणी करणाऱ्या, महिला नर्स, महिला शिक्षिका, महिला केर कचरा साफ करणाऱ्या, सफाई कामगार अशा महिलांचा, नऊ महिलांचा आम्ही नवदुर्गा म्हणून त्यांचं पूजन आणि सत्कार देखील स्वयंसीता महिला मंचच्या वतीने केलेला आहे. मी आजच्या उपस्थित आमच्या सर्व भगिनींना आवाहन करते की आमच्याशी आपण देखील जुळावं.
प्रमुख सौभाग्यवती मंजुषा भुवनेश्वर चकोले,
म्हणजे चातकाला आपली तृष्णा शमविण्याची ओढ असते वर्षा ऋतूची. शिंपल्यातल्या शिंपाला मोती होण्यासाठी ओढ असते स्वाती नक्षत्राची. तसेच प्रतिभावंत व उज्ज्वल भविष्य असणाऱ्या व उंच भरारी घेण्याचे साहस असणाऱ्या या सर्व विद्यार्थ्यांना प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा व ज्येष्ठ नागरिकांचा सर्व विद्यार्थ्यांना अपेक्षा असते सन्मानाची, कौतुकाची. याच प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळ्याकरिता आज आपण इथे जमलेलो आहोत.
मानव सेवा हीच ईश्वर सेवा. जगाला ज्ञानाचा प्रकाश मिळावा व भविष्यात आशेचा किरण दिसावा म्हणून तत्सम ज्योतिर्मय किंवा तिमिरातून तेजाकडे होणाऱ्या ज्ञानस्य सदृश्यम पवित्रम म्हणत सर्वप्रथम घेऊयात आपण ज्येष्ठ नागरिक सत्कार. तेव्हा मी सर्वप्रथम आमंत्रित करते संधाता व्यवसायाचे शिल्प निदेशक श्री अनिल रामदास जिपकाटे हे सन दोन हजार सतरा पासून या व्यवसायात कार्यरत आहेत.
संधाता व्यवसायाचे शिल्पनिदेशक श्री अनिल जिपकाटे यांचे श्री न्यायखोर सामाजिक कार्यकर्ता आणि उद्योजक यांच्या हस्ते शाल, श्रीफळ
अनिल रामदासजी जिपकाटे यांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते श्री सहादेव टीकाराम न्यायखोड हे करतात.
आणि मानपत्र देऊन सत्कार के करण्यात आला. त्यांनी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण या खात्यामध्ये आपल्या व्यवसायाला आणि आपल्या व्यवसायाव्यतिरिक्त जे I T आयचे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी जे कार्य करीत आहेत त्यांचा या कार्याचा गौरव म्हणून आज त्यांचा श्री क्षेत्र रामटेक तेली समाज धर्मशाळा अंबाळा येथे जाहीर सत्कार करण्यात आला. दरवर्षी त्रिपुरी पौर्णिमेचे औचित्य साधून रामटेक अंबाळा येथे कार्यक्रम आयोजित केला जातो आणि त्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी विविध समित्यांचे प्रमुख आणि कार्यकर्ते राबत असतात. तेली समाज सामूहिक विवाह समिती नागपूरतर्फे यावर्षी एकोणवीसवा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आहे आणि याचे आयोजन सोळा मार्च दोन हजार पंचवीसला रविवारी सकाळी दहा वाजून पाच वाजता सांस संताजी सांस्कृतिक सभागृह, सोमवारी क्वार्टर, बुधवार बाजार, विमा दवाखान्याजवळ नागपूर येथे आयोजित केलं गेलेलं आहे. तर तेली समाजातील विविध संस्था, समाजातील सर्व व्यक्तींचा विचार करून आणि समाजातील सर्व घटकांचा विचार करून कार्य करीत असते. श्री क्षेत्र रामटेक तेली समाज धर्मशाळा अंबाळा तर्फे एक्क्याण्णवा स्नेहसंमेलन कार्यक्रम अत्यंत आनंदात आणि हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यासाठी समाजातील सर्व कार्यकर्ते आणि श्री क्षेत्र रामटेक तेली समाज धर्मशाळाचे सर्व पदाधिकारी यांनी उत्तम आयोजन केले. त्यांचं अभिनंदन. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त समाज बंधूपर्यंत पोहोचवावा ही विनंती.